कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. कुमार चित्ता, पोलीस अधीक्षक. उमरखेड. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी आपलं शहर म्हणून सर्वांनी सहकार्य करावे. कारण आगामी सण उत्सव गणपती, ईद असे सण सर्व सण समाजाच्या लोकांनी एकत्र येऊन सण उत्सव साजरे करावे. शहरात गावात कुणी वाद, दंगे, भांडण न करता सलोख्याचे एकत्र राहावे. आपण कुटुंब पद्धतीने काम करतो तसे आपल्या शहराची, गावांची जबाबदारी म्हणून शांतता ठेवावी. गणपती उत्सव समिती मंडळाने गणपतीजवळ सी सी टी व्ही कॅमेरे बसवावे. कोणी अनुचित प्रकार करत असेल त्याची दयामाया करता येणार नाही. गणेश मंडळांनी जबाबदारीने काम करावे. पोलीस पाटील यांनी गणेश मंडळाची माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. दामिनी पथक काम करेल. कौशल्य विकास पद्धतीने काम राहील. गुन्हेगारीकडे वळले न पाहिजे यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करेल, असे पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी उमरखेड येथे शांतता समितीच्या बैठकीत बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ठाणेदार संजय सोळंके यांनी केले तर मनोगत आमदार नामदेव ससाणे यांनी विचार व्यक्त केले. नंदकिशोर अग्रवाल, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे यांनी विचार व्यक्त केले तर राजूभैया जयस्वाल, हिनातला जनाब सरोज देशमुख, सविता चंद्रे, डॉक्टर अंबाजोगाईकर, डॉक्टर आयुब खान पठाण, संदीप ठाकरे, राहुल मोहितवार, शेख तालिब, दीपक कांबळे, रमेश चव्हाण, बबलू जाधव, प्रकाश दुधेवार, इरफान सय्यद यांनी विचार व्यक्त केले. तर उपस्थितीमध्ये तहसीलदार सुरडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, बिटरगाव ठाणेचे ठाणेदार प्रेम केदार, पोफाळीचे ठाणेदार पंकज दाभाडे व महागावचे ठाणेदार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक डॉक्टर अनिल काळबांडे तर आभार प्रदर्शन हनुमंत गायकवाड यांनी केले. तर उपस्थितीत शांतता समिती अध्यक्ष, सदस्य, पोलीस पाटील, नागरिक, पत्रकार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
इकडे तिकडे जो समाजकंटक लोक येऊन काही सिच्युएशन क्रिएट खराब नाही केला पाहिजे, त्यासाठी पण तुमच्या लेवलला तुम्ही डेली रोटेशन पद्धतीने लोकांना रात्री ड्युटी लावला पाहिजे. आमच्या पोलीस लोक फिरतात तरी पण आपल्या जिम्मेदारी आहे. माझ्या घरी काय आहे, अगर मी माझ्या घरी अगर मी गोल्ड ठेवले, कॅश ठेवले, मी चांगल्या पद्धतीने लाभ लावले, मी गेले आणि घरफोडी झाले, मी येऊन सांगतात की सर माझ्या घरफोड झाले, पोलीस स्टेशन ते सांगू शकत नाही. म्हणजे तुमच्या तुमच्याकडे लाकर आहे, तुम्ही लाकरला पण लावू शकतात ना. तो तसा म्हणजे माझं कहणं म्हणणं असं आहे की गणेश मंडळाची जिम्मेदारी आहे, तुमच्या गणेशला तुम्ही चांगल्या पद्धतीने देखरेख ठेवणार, काही घटना घडल्या नाही पाहिजे. आणि समाजकंटक लोक काही लोक असतात ते कसा कोणी म्हटलं की आपल्याला पंच्याण्णव पर्सेंटेज लोक चांगला आहे, पाच पर्सेंटेज थोडा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करतात, पाच पर्सेंटेज पण नाहीये, एक पर्सेंटेज असेल, नव्याण्णव टक्के लोक चांगला असतात. माझ्या अनुभवमधून मी सांगतो, फक्त एक पर्सेंटेज पण नसतात, म्हणजे खूप कमी लोक आणि जुने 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 अशा लोक असतात. म्हणजे एक आदमी पण चालेल ते आपला पूर्ण शांतताला भंग करण्यासाठी माझ्या सगळ्या नागरिकांना, सगळ्या शांतता कमिटीच्या सदस्यांना, सगळ्या मंडळींना, सगळ्या ईद कमिटीला विनंती आहे, तुम्हाला अशा काही घटना करणार आहे, तुमच्याकडे काही माहिती आहे तात्काळ ठाणेदारला देऊ शकता, तुम्ही एस डी पी ओ गायकवाड देऊ शकता, तर मला पण तुम्ही माझा नंबर बरेच लोकांच्याकडे आहे, मला पण दिले. आपण काही घटना होईच्या पूर्वी आपण ऍक्शन घेतला पाहिजे. असा सिच्युएशन तुमच्याकडे अशा काही माहिती असेल, इंटेलिजन्स असेल, इनपुट असेल, आम्हाला लवकर कळावा ताकी आपण लवकरच्या लवकर त्यांच्यावर ऍक्शन घेतो. ताकी आता तुम्ही सगळे लोक म्हटले सर कोणी आपल्याला दंगलसारखा प्रयत्न करणार कोणी असेल त्यांच्यावर नक्की कारवाई करायची आहे. आपण नक्की मी सांगतो की त्याच्यामध्ये काही किती पण तरी आणि कुटुंब काय आहे येणार नाही, तरी पण मी आपल्याला पहिल्या प्रायोरिटी आहे उमरखेड शांतता झालं म्हणजे शांतता पूर्वीचा आपला उत्सव पार पडला पाहिजे आणि काहीतरी घटना घडल्या नाही पाहिजे, त्यासाठी जो प्रयत्न मी करणार आहे. आपल्याला इव्हन शासनाकडून म्हणजे डी ऑफिसकडून आपल्याला काही एक्स्ट्रा बंदोबस्त दिलेला आहे, होमगार्ड मिळालेले आहे, ते पण मी चांगल्या पद्धतीने बंदोबस्त लावून आपल्याला हे उत्सव शांतता पद्धतीने पार पडणार आहे. तरी पण इकडे आपल्याकडे काही रिटायर्ड अंमलदार पण बसले आणि पोलीस पाटील पण बसले. मी तुम्हाला पण माझ्या विनंती आहे की तुम्हाला तुमच्या जिम्मेदारी पण जास्त आहे. आपण शहरामध्ये जास्त फोकस करतात, पण ग्रामीण भागमध्ये पण असेल तुमच्या जिम्मेदारी असतात. पोलीस पाटीलांना माझ्या विनंती आहे, तुमच्याकडे दरेक कमिटी, दरेक मंडळ हे काय करतात, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहे ते पूर्ण माहिती तुमच्याकडे असला पाहिजे. तुम्ही आपला पोलीस स्टेशनला दिला पाहिजे. म्हणजे कोणते पण पोलीस स्टेशन असेल, महागाव असेल, बेटरगाव असेल, सगळ्याकडून लोक आलेले असेल, सगळ्यांना सांगतो की टोटल डिटेल तुम्ही घेऊन आपल्या पोलीस ठाण्यामध्ये दिला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की सगळ्या मंडळीने रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. कोणीकडे केलेलं नसेल आतापर्यंत माझ्या विनंती आहे सगळे लोक पोलीस स्टेशनला जाऊन तुमचं डिटेल देऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करावा. आणि आणि मी हे सांगतो की माझं नाव चिंता चिंता काय पण ठेवलेलं आहे तुमच्या पद्धतीने, पण माझा ऍक्च्युअल नाव आहे कुमार आहे, सरनेम चिंता आहे. पण मला लोक म्हणजे महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त पाटील म्हणतात, पवार म्हणतात, ते सरनेम बोलवायचे जनरली आदत आहे, पण मला असं पण बोलले काही अडचण नाही. आणि हा आणि काही म्हणजे म्हणजे स्कीमला सांगताना काही लोक ग्रामीण पथकाच्या बद्दल सांगितलेलं आहे, गांजाच्या बद्दल सांगितलेलं आहे, ते पण मी त्याच्याबद्दल माझा ऑलरेडी कारवाई करण्यासाठी प्रयत्न चालू आहे. आणि जो इश्यू सांगितलेला आहे सीओ साहेब सुट्टीवर आहे आणि आपला एम एस सी बीचा जो इलेक्ट्रिसिटीचा इश्यू पण सांगितलेला आहे, मी नक्की कलेक्टर साहेबांच्या सोबत डिस्कस करून मी हे एन्श्युअर करतो की अशा सिच्युएशन मध्ये ते सुट्टीवर परत आला पाहिजे आणि इलेक्ट्रिसिटीचा पण प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. फक्त आपला ॲटलिस्ट आपला जो अकरा दिवसचा आपला जो उत्सव.
उन्होंने कह तो दिया लेकिन उन्होंने कहना चाहिए था कि हम सबकी चिंता आया हुआ चीता। अरे अरे भाई, आपको एक इतना यंग आदमी जो आप, आप अपने सामने देख रहे हैं एस पी की सूरत में, तो ये बहुत बड़ी बात है. यानी इनके माँ बाप तो खुश होते होंगे, लेकिन इनको देख के हमको भी खुश हो।
उसके बाद आपको उसका कारण ये है कि सीओ सीओ है और नगर अध्यक्ष के भी अधिकार सीओ को है. उसको खर्चा करने में या कुछ करने में किसी को पूछने की आवश्यकता नहीं. इसलिए मैंने जुमला उस वक्त इस्तेमाल किया था. और दुख की ये बात है, आज भी गांव के अंदर आज भी लाइट बंद. और सबसे बड़ी दुख की बात यह है कि हमारे सीओ साहब सात दिन के छुट्टी पे चले गए, तो वो मेंटेन किसने करना? ये चौहान साहब आए, इनको गांव की गली भी मालूम नहीं.
Preview.